रामकृष्ण हरी. निरूपणासाठी घेतलेला अभंग संत मुक्ताबाईंचा आहे. संत मुक्ताबाई आपल्याजवळ काहीच नसताना देखील आपल्याला संपूर्ण भक्ती करता येते हे या अभंगातून सांगतायत. आपल्याजवळ काहीही नसताना, शून्य संपत्ती असताना, अज्ञानी असताना, काहीही भक्तीतलं सार नसताना, काही येत जात नसताना देखील खऱ्या मनाने जर आपण भक्ती करू लागलो, हृदयातून भक्ती करू लागलो तर ते विठ्ठलाला अतिशय प्रिय होतं असं सांगतायत. शून्यापरते पाही तव शून्य तेही नाही, पाहते पाहोनी ठाई ठेवियले, कैसा गे माये हा तारकू दिवटा पंढरी वैकुंठा प्रगटला, न कळे याची गती आदी मध्य अंती, जेथे श्रुती नेती नेती प्रगटल्या, मुक्ताई सप्रेम विठ्ठल संभ्रम, शून्याही शून्य समशेजवाजे. आता या अभंगाचं निरूपण आणि भावार्थ पाहूया. या अभंगामध्ये संत मुक्ताबाई आपल्याला काय स्पष्ट करतायत की तुमच्याकडे शून्य संपत्ती असू द्या, तुमच्याकडे शून्य ज्ञान असू द्या, तुमचे आचार विचार कसे असू द्या, तुम्ही या भक्ती मार्गाला आलात, विठ्ठल नामस्मरणाच्या मार्गात आलात, पांडुरंगाच्या भक्तीला आलात, श्री महाविष्णूंच्या चरणी भक्ती करण्यासाठी आलात, त्यावेळेस तुमचं अस्तित्व हे श्री महाविष्णूंशी जोडलं जातं. हे महाविष्णू कसे आहेत, यांच्याकडे संपत्तीचं काय कमी बरं? महालक्ष्मी, साक्षात महालक्ष्मी यांची पत्नी आहे. शून्यापरते पाही तव शून्य तेही नाही, पाहते पाहोनी ठाई ठेवियले. संत मुक्ताबाई काय म्हणतायत, मी या विठ्ठलाकडे ज्यावेळेस पाहायला लागले, मी या पांडुरंगाकडे मी पाहायला लागले, त्यावेळेस मला काय दिसायला लागलं, शून्याच्याही पलीकडचं मला दिसायला लागलं. शून्य म्हणजे काय की एखाद्याला आपण म्हणतो की याच्याकडे शून्य ज्ञान आहे, मठ्ठ आहे, याला काहीच नाही, याच्याकडे खूप गरीब आहे, काहीच पैसा नाही आहे, शून्य पैसा आहे. समजा गरीबातल्या गरीबाकडे सुद्धा थोडाफार पैसा असतो, पण आपण समजू की शून्य पैसा आहे. पण पांडुरंग अशांसाठी सुद्धा आहे. शून्यापरते पाही तव शून्य तेही नाही. संत मुक्ताबाई काय म्हणतायत, मी ज्यावेळेस शून्याच्या पलीकडे पाहू लागले तेव्हा ते शून्यही अस्तित्वात नाही असं जाणवायला लागलं. शून्याच्याही पलीकडं माझा पांडुरंग आहे आणि पाहूनसुद्धा कशाचंही ठिकाण मला दिसायला लागलं नाही. कैसागे माये हा तारकू दिवटा पंढरी वैकुंठा प्रगटला. बघा, एखादी आई आपल्या मुलाला दिवटा म्हणते तेव्हाच ती दिवटा कधीच नसते. दिवटा या शब्दाचा अर्थ काय होतो की खोडकरपणा. कैसागे माये हा तारकू दिवटा, कसा खोडकर देव या, पंढरी वैकुंठा प्रगटला, माझ्यासाठी पंढरपूरला प्रगटला. हा किती खोडकर असा देव आहे बघा बरं, हा पंढरी वैकुंठा प्रगटला, साक्षात पंढरीला वैकुंठ घेऊन आला माझा पांडुरंग. आमच्या भक्तासाठी भक्ती करण्यासाठी साधन मिळावं म्हणून आम्हाला पंढरीसारखी नगरी या पांडुरंगाने आम्हाला दिली आहे. पंढरी वैकुंठ प्रगटला, आमच्यासाठी प्रगटला आहे. भक्तराज पुंडलिकांनी आमच्यासाठी साक्षात कृष्णाला इथं बोलावून घेतलं, पांडुरंगाला इथं स्थापित केलं.
नकळे याची गती आदी मध्य अंती, जेथे श्रुती नेती नेती प्रकटल्या. या परमसत्याच्या गतीला म्हणजे विठ्ठलाला, म्हणजे पांडुरंगाला आणि पांडुरंगाच्या भक्तीला, भक्तीच्या मार्गाला आदी मध्य आणि अंत असं काहीच नाही. कुठूनही सुरुवात करा, पण कायम नामस्मरणात राहा. एकदा आले भक्त होऊन जा, पुन्हा पापाच्या मार्गाला लागू नका, वासनेच्या मार्गाला लागू नका. सच्चितानंद घ्या, स्वच्छ होऊन जा, सुंदर होऊन जा, निर्मळ होऊन जा, सत्यवान होऊन जा, भक्ती करीत राहा, सर्वांसाठी चांगला विचार करायला लागा, सर्वांचं कल्याण होईल असे विचार आपल्या मनात आणायला लागा. हा जो भक्तीचा मार्ग आहे, जेथे श्रुती नेती नेती प्रगटल्या. श्रुती म्हणजे काय? वेद, चार वेद. आपल्याकडं बघा, गुरुजी म्हणतात की नाही संकल्प सोडताना, श्रुती स्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थम, त्यातली ही श्रुती. श्रुती म्हणजे चारही वेद. या ठिकाणी चारही वेद नेती नेती असं बोलत प्रकट झाले. नेतीचा नेती नेतीचा अर्थ काय? हेही नाही आणि तेही नाही. म्हणजे इतकं विशाल व्यापक असं रूप माझ्या पांडुरंगाचं आहे की त्याचा अंतही नाही, आदी नाही आणि मध्यही नाही. मुक्ताई सप्रेम विठ्ठल संभ्रम शून्याही शून्य समशेज वाजे. म्हणजे संत मुक्ताबाई विठ्ठलाच्या प्रेमामध्ये, विठ्ठलाच्या संभ्रमामध्ये इतकी काही गुंतून गेली की विठ्ठलाचं, पांडुरंगाचं शून्याही पेक्षा शून्य असलेलं रूप समशेज वाजे म्हणजे प्रचंड व्यापकता अनुभवणारं असं जे आहे, विश्वाच्या सम्यकतेच्या जवळ जाणारं आहे, हे संत मुक्ताबाई पाहून आश्चर्यचकित झाली, संभ्रमित झाली. पांडुरंगाची व्यापकता केवढी प्रचंड आहे, अगाध कृपा आहे, याकडे संत मुक्ताबाई आपल्याला या अभंगातून लक्ष वेधून घेत आहेत. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.